करण्यासाठी. मी लाईव्ह दृश्य.
कुठं चालू?
बोरीगंधारी.
गोरी गांधारी.
महाकाळ कारखाना.
गोरी गांधारी रे बाबा, बरोबर आहे, चला.
बोरीगंधारी. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. पाटलांचा ताफा निघाला आहे बोरीगंधारीकडे.
किती लांब आहे इथून बोरीगंधारी?
10 किलोमीटर आहे.
काय झालं रे इथं?
इथं टर्न आहे ना.
नाही नाही, काहीतरी झालंय.
ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला.
फास्ट फास्ट चला.
उतरा.
मांडी घालून बसा ते.
वर हे नको घेऊ.
दवाखान्यात न्यायचंय का?
रक्त नाही निघालं ना?
गुडघ्याला लागले.
रक्त नाही निघालं.
लागला नाही का?
अरे, चला दवाखान्यात घ्या.
दवाखान्यात घेऊ चला.
दवाखान्यात रक्त निघालं.
मला वाटतं
अरे, एक जणाची गाडी.
हा, हाय इथं गाडी आहे.
गाडी घ्या.
हा, हाय हाय हाय. हो, चला या. हा, घेतो ना.
एक 10 मिनिटं डॉक्टर हॉस्पिटलला चला फक्त.
नाही नाही.
हा? अरे, इथं बाजूला.
हे ते दवाखाना आहे.
इथं शहागडला. कुठं चालले तुम्ही?
नाही, पहिले दवाखाना करून घ्या.
दवाखान्यातच. अरे, पण तिला लागलंय आता.
हे सध्याच करून घ्या ना.
ए भैया. आपण बघत आहात लाईव्ह दृश्य. थोड्याच वेळात संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील हे मतदान करण्यासाठी पोहोचतील.
लय भारी कंटेंट भेटलं तुम्हाला, चला.
काय ते कर एकदा मीट कर, मीट कर.
चालू. नाही रे.
आता बंद, आता बंद करा, आता बंद करा.
हो.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील हे निघाला आहे मतदान करण्यासाठी.
गाडी पळते राव पण दम्मा दम्माने.
उमेश काय पडलं गाडीत?
समोर व्हिडिओ घ्या.
संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे निघाले आहे मतदान करण्यासाठी बोरी गंधारी येथे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
चका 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 टाकले, सगळ्यांनी टाकायचं त्यांना त्यांना एका म्हणून. येडा भोगाचा ये त्याच्या तर मायचा चिना.
संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील निघाले आहे मतदान करण्यासाठी. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
डायरेक्ट मतदान केंद्रावर जाऊ.
नाही नाही, एक रस्त्याने व्हिडिओ घेऊ ना आपण.
मतदान केंद्रावर पुढे जाऊन घेऊन यायचा.
तू यायच्यात आलं नाही, पण आमच्यात वाचलं नाही.
शाली का?
हो ना. तुला बोललो पण आहे ना तू.
शांत बसा.
त्याच्या आईची का ट्रॅक्टरवाल्यानेच घेऊन गेला.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील पोहोचले आहे समर्थ कारखान्याजवळ. पाटलांचा ताफा थेट बोरीगंधारीच्या दिशेने चाललेला आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
काळे साहेब लय लागले काय?
जात गेला.
नमस्कार बांधवांनो, जय शिवराय. आपण निघालेलो आहोत बोरीगंधारीकडे पाटलांचं मतदान करण्यासाठी. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. आता पाटील पोहोचले आहे समर्थ सहकारी साखर कारखान्याचे. संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील निघालेले आहे मतदान करण्यासाठी. आणि आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आंतरवाली सराटीतील आणि संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा.
बोला ना. हॅलो.
छत्रपती संभाजीनगरहून मराठा बांधव जोडलेले आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
बोला ना.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. पाटलांचा ताफा निघालेला आहे बोरी गंधारीकडे. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचं आहे. हर्सुलहून मराठा बांधव जुडलेले आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
2800 गेले पैसे.
मतदारसंघ घनसावंगी बीडहून मराठा बांधव जोडलेले आहेत. एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा म्हणता, पण आता नाही का 1 लाख मतांनी मराठा आरक्षणाला विरोध करणारे पाडा.
पाटलाचा किती गेला माहिती?
किती?
5 लाख आठ्याहत्तर.
कुणालाच पाठिंबा नाहीये पाटलांचा.
किती?
5 लाख आठ फेसबुकला, युट्यूबला पाहिजे होता.
युट्यूबला कोणी टाकला होता?
हा, युट्यूबला बी टाकलं, पण युट्यूबला चलत नाही फेसबुक.
युट्यूबला का? हा काय
अतुल सावेला पाडा मग ते तुमच्या हातात आहे.
डायरेक्ट नको मला तो.
हरी जय जय राम जय जय राम.
संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे पोहोचले आहे खुटा फाटा येथे, म्हणजेच छत्रपती भवन येथे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
बॅनर भारी डोकं लावलं रामकृष्ण हरी. निवडणूक आयोगाची कंप्लीट होत नाही ना रामकृष्ण हरी. खाली लोक लिहिून वाजवत तरी.
हो भैया.
आपण पोहोचलो आहे खुटा फाटा येथे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. खुटा फाटा हे आहे आपल्या हक्काचं ठिकाण छत्रपती भवन.
आपल्या ठिकाण,
आपल्या हक्काचं ठिकाण छत्रपती भवन.
ठिकाण छत्रपती भवन. म्यूट कर.
गाडी आली पोलीस.
हो, म्यूट कर ना एक मिनिट.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग,
संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे थोड्याच वेळात बोरीगंधारी येथे पोहोचतील आणि लोकशाहीच्या मार्गाने आपल्या हक्काचं मतदान करतील.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळी अबीर गुलाल.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य.
नाथा घरी नाचे,
काय?
नाथा घरी नाचे.